मनमाडजवळील कातरणी बुधल्या डोंगराला आग, वनसंपत्ती व पशुपक्ष्यांची मोठी हानी. नांदगाव तालुक्यातील मनमाडजवळील असलेल्या येवला तालुक्यातील कातरणी येथील बुधला डोंगराला दिनांक 27 एप्रिल रोजी रविवारी सायंकाळी आग लागल्याने शेकडो एकरातील वनसंपत्ती व पशुपक्ष्यांची मोठी हानी झाली. संध्याकाळी 6:15 वाजेच्या दरम्यान आग लागली. या आगीचे कारण अद्यापही स्पष्ट झाले नाही. आग आटोक्यात आणण्यासाठी नागरिकांनी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. वन पशुपक्षी प्राणीमित्र भागवत झालटे यांनी नागरिकांना तसेच मनमाड येथील व येवला येथील अग्निशमन दलाला पाचारण केले. रात्री 9:30 वाजेपर्यंत आग आटोक्यात आलेली नव्हती. सविस्तर वृत्त असे की दिनांक 27 एप्रिल रोजी संध्याकाळी 6:15 वाजेच्या दरम्यान नांदगाव तालुक्यातील मनमाडजवळ असलेल्या येवला तालुक्यातील कात्रा किल्ला शेजारी कातरणी येथील बुधल्या डोंगराला मोठ्या स्वरूपात आग लागल्याने स्थानिक नागरिकांनी पाहिल्यानंतर शर्थीचे प्रयत्न करून आग विझविण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीचा वणवा मोठ्या प्रमाणात पसरला असल्याने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न युवकांनी जीव धोक्यात घालून शर्थीचे प्रयत्न केले. जंगलातील पशुपक्षी व प्राणी संकटात सापडल्याची शक्यता नाकारता येत नाही. यावेळी मनमाड येथील अग्निशमन दलाचा फोनही लागत नव्हता, त्यामुळे नागरिक प्रयत्न करत होते. त्याचबरोबर दोन विभागाचे कर्मचारी अंकुश गुंजाळ, भाऊसाहेब झालटे, कातरवाडी येथील वन्य पशु प्राणी मित्र भागवत झालटे, सागर गांगुर्डे, विष्णू कोल्हे, दत्तू कदम, संजय कदम यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत होते. रात्री 2 ते 2.5 तासाच्या प्रयत्नानंतर 8:30 वाजता आग आटोक्यात आणण्यात येथील तरुणांना यश आले.
मॅडम, या तरुणांनी तुम्हाला रात्रीच्या वेळेत जे वन विभागाला मदत केली त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
कातरणी येथील नवीन तरुण मुलांनी जे आम्हाला वनवनवा विझवण्यासाठी जी मदत केली ती खूप त्यांचे मी त्याबद्दल खूप आभारी आहे. तसेच यापुढेही जर अशी काही वेळ आली तर त्यांनी मदतीसाठी धावून येणं हे मला वाटतं.
आणि तुम्ही तरुण मुलांनी तुम्हाला केव्हा माहीत झालं नेमकं हे आग लागली?
आम्हाला 6:30च्या दरम्यान माहीत पडलं की इकडून धूर निघत होता. धूर आम्हाला दिसल्यामुळे आम्हाला कळलं इकडून आग लागली. पण आम्हाला इथपर्यंत येऊस तर काही जणांनी इकडून विझवायचा प्रयत्न केला. आमचे कातरणीचे युवक काही तिकडून आले, त्या बाजूने विजू इकडे आले. असं पूर्ण डोंगराला गारका मारून पूर्ण जाळी जाऊन
जवळजवळ किती तरुण होते सर्व आग विझवण्यासाठी?
कमीत कमी आम्ही नाही एवढे नाही, पण मग जे डोंगरावर चढेल होते ते कमीत कमी 10-15 होते. आणि खालून खालच्यांनी पण काही प्रयत्न केला, खाली बी जवळजवळ 15-20 जण होते. असे सगळे 35 एक जण होते, 35-40 जण होते.